800, 900, 1000, 1000, 1000, 1050, 1100 रुपये, 1100 रुपये, 1150, 1150, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1250, 1250, 1250, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1325, 1325, 1325, 1325.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सोलापूर, जात आहे पांढरा. आवक आलेली 1946 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 200 रुपये, कमाल दर भेटला आहे 3200 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कल्याण, जात आहे नंबर 1. आवक आलेली 3 क्विंटलची. किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी, जात आहे लोकल. आवक आलेली 37 क्विंटलची. किमान दर भेटले 1540 रुपये, कमाल दर भेटले 2040 रुपये आणि सर्वात दर भेटले 1790 रुपये. त्यानंतरची बाजार समिती इस्लामपूर, जात आहे लोकल. आवक आलेली 100 क्विंटलची. किमान दर भेटले 150 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चांगले फळे भाजीपाला, जात आहे लोकल. आवक आलेली 3170 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1650 रुपये आणि सर्वात दर भेटले 1075 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल. आवक आलेली 240 क्विंटलची. किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव, जात आहे लाल. आवक आलेली 28 क्विंटलची. किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल. आवक आलेली 18,147 क्विंटलची. किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली 4367 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंदवाडा, आवक आलेली 4588 क्विंटलची. किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 11,220 क्विंटलची. किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 765 क्विंटलची. किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 4900 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकलूज, आवक आलेली 391 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.